श्रद्धांजली अर्पण करावी लागेल असं माझ्या आयुष्यात मला कधी वाटलं नाही. गेली पंचवीस वर्ष माझा राजकीय वारस म्हणून काम करणारा प्रदीप, मी त्याला जन्म जरी दिला नसला, मातृवत माझ्यावर प्रेम करत होता. बघता बघता लोकनेता झालेला प्रदीप आज आमच्यातून गेलेला आहे. त्याच्या आठवणी त्या कायम आमच्या हृदयात राहतील. त्याच्या परिवारावर कोसळलेल्या या दुःखामध्ये आम्ही सहभागी होत आहोत.
स्टोरेज फुलच म्हणायला कामच
काढा काढा ते काढ
त्या कोपऱ्यातल्या तालुक्यामध्ये
तुमचं लावता का?
नाही नाही असं काढा,
हे काढू.
आमच्या पूर्वी कधीच येणे जाणे नव्हतं.
असं असं वडा, असं इथून असं.
आलं तर देवीच्या दर्शनाला यायचं आणि तिथून परत जायचं. पण
तुमचं लावता
नाही नाही असं ठेव.
गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये या किनवट माहूर भागामध्ये जणू काही माझं माहेर झालं होतं आणि सगळ्या सुखदुःखामध्ये प्रदीप सामील असायचा.
याच्यावर लावता
हा माणूस यशाने कधी उन्मादित झाला नाही,
याच्यावर ठेवा.
नाही असं असं ठेवलं.
अपयशाने कधी खचला नाही. तीन वेळेस आमदार झाला, तीन वेळेस पराभव स्वीकारला. आम्ही दोघांनी मिळून प्रचंड कामं या भागामध्ये केली. पण एवढा निगर्वी माणूस मी माझ्या राजकीय जीवनामध्ये ज्याला पंचेचाळीस वर्षामध्ये पाहिला नाही. गर्व, घमेंड, सगळ्या गोरगरिबांचा नेता होता. तर नुकसान कोणाचं झालं असेल तर त्याच्या परिवाराबरोबर बरोबर या भागातल्या गरीब माणसाचं झालेलं आहे. श्रीमंताचं काय कुठे चालून जातं, पण ज्याच्या डोळ्याला पाणी पुसणारं कोणी नव्हतं अशा माणसाच्या डोळ्यातलं पाणी पुसणारा प्रदीप हा जन्मजात लोकनेता होता. मला जेव्हा याला पहिलं तिकीट दिलं तर लोक म्हणायचे कापसाच्या धंद्यातून काढला ना आमदारकीला उभा केला, काय वेडीबाई आहे. पण या वेड्या बाईंनी जन्म न दिलेल्या या मुलाला इथपर्यंत सांभाळलं. आज खरोखर आमचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. राजकारणामध्ये जय आणि पराजय एकमेकाच्या हातात हात घालून येतात. विजयी झालेला फक्त नेता म्हणतात असं नाही, तर विजय नसताना सुद्धा लोकांसाठी काम करणारा प्रदीप नाईक जरी माझा मानसपुत्र असला, राजकीय वारस असला, तरी आज माझा माझ्या परिवारातला खूप मोठा आधार गेलेला आहे. मला त्यामुळे भाषण सुद्धा करावं असं वाटत नव्हतं, पण आपण सगळे आलात आणि काही बोलल्या नाही असं कुणाला वाटायला नको. लोकभावनेचा आदर म्हणून मी इथे प्रदीपला श्रद्धांजली अर्पण करते. त्याच्या घरामध्ये पसरलेल्या दुःखामध्ये त्याच्या परिवाराच्या पाठीमागे ईश्वराने त्यांना धीर द्यावा, त्यांना साथ द्यावी आणि ह्या परिसरातल्या गरीब माणसाला सुद्धा साथ द्यावी अशी प्रार्थना करते. ओम शांती.